जय हिंद मित्रांनो, अजमेर सर दिल्ली अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महत्त्वपूर्ण भारताचे राज्य आणि त्याच्या राजधान्या कशा पटकन लक्षात ठेवायच्या आणि व्हिडिओ पूर्ण पहा. पूर्ण राज्य राजधान्या, केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राज्य राजधान्या आपण पाहणार आहोत. भारतामध्ये सध्या 28 मोठे राज्य स्टेट म्हटलं जातं त्यांना, ते राज्य 28 आहेत आणि सध्या युनियन टेरिटरीज किंवा केंद्रशासित प्रदेश किंवा युनियन टेरिटरीज संघशासित प्रदेश हे सध्या 8 आहेत, ते आपण पाहणार आहोत. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे आणि अनेक परीक्षेला हा पुन्हा पुन्हा टॉपिक आणि साधा प्रश्न विचारला जातो की दिल्ली या राज्याची किंवा केंद्रशासित प्रदेशाची राजधानी काय आहे किंवा छत्तीसगडची राजधानी काय आहे, what is the capital of the state. राज्याची राजधानी असते, जिल्ह्याची राजधानी नाही, हे लक्षात राहू द्या. तर आपण वरच्या बाजूनं हे राज्य राजधान्या पाहणार आहोत. सुरुवातीला आपण पाहूया जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर हे सध्या एक केंद्रशासित प्रदेश आहे, ते पूर्ण राज्य नाही, त्यामुळे लक्षात राहू द्या. जम्मू काश्मीर हे एक केंद्रशासित प्रदेश, त्याची राजधानी जम्मू आणि श्रीनगर हे आहे. त्यानंतर लडाख, जम्मू पासूनच लडाख हे एक केंद्रशासित प्रदेश तयार केलं. म्हणजे आपण आज सुरुवातीला केंद्रशासित प्रदेश पाहू. केंद्रशासित प्रदेश देशामध्ये सध्या 8 आहेत. लक्ष द्या, परीक्षेत विचारलंय how many union territories in India, there is 8 union territories, 8 केंद्रशासित प्रदेश. तर 2 झाले, एक जम्मू काश्मीरची राजधानी आहे जम्मू आणि काश्मीर, 2 लडाखची राजधानी आहे लेह, त्यानंतर खाली दक्षिणेकडे आहे तामिळनाडू, पुदुच्चेरी किंवा पॉंडिचेरी, पॉंडिचेरीची राजधानी आहे पॉंडिचेरी. त्यानंतर दिल्ली, दिल्ली हे एक केंद्रशासित प्रदेश आहे, दिल्लीची राजधानी सुद्धा दिल्लीच आहे. त्यानंतर दिल्लीच्या खाली चंदीगड, चंदीगड हे सुद्धा एक केंद्रशासित प्रदेश आहे, त्याची राजधानी सुद्धा चंदीगडच ही आहे. तर जम्मू काश्मीर, लेह, दिल्ली, चंदीगड हे 4 झाले, पॉंडिचेरी 5. या ठिकाणी महाराष्ट्राच्या पश्चिम बाजूला दादरा नगर हवेली आणि दमन दीव या राज्य केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे दमन. तर हे झाले 5. आता महत्वाचं राहिलं दादरा नगर हवेली 1, जम्मू काश्मीर 2, त्यानंतर चंदीगड 3, दिल्ली 4, लडाख 5, पॉंडिचेरी 6 आणि आणखीन 2 आहेत अंदमान निकोबार, त्याची राजधानी आहे पोर्ट ब्लेअर, हे झाले 7 आणि आणखीन एक राहिलेला आहे लक्षद्वीप, लक्षद्वीपची राजधानी आहे कवारत्ती. लक्षात घ्या, 8 केंद्रशासित कोणते कोणते प्रदेश आहेत. 1 दादरा नगर हवेली दमन दीव, त्याची राजधानी आहे दमन. नंबर 2 अंदमान निकोबार, त्याची राजधानी आहे पोर्ट ब्लेअर. 3 लक्षद्वीपची राजधानी आहे कवारत्ती, चंदीगडची राजधानी चंदीगड, दिल्लीची राजधानी दिल्ली, पॉंडिचेरीची राजधानी पॉंडिचेरी, हे 6 झाले. आणि जम्मू काश्मीरची राजधानी जम्मू आणि श्रीनगर आणि लडाखची राजधानी लेह, हे झाले 8 केंद्रशासित प्रदेश, हे लक्षात घ्या. आता पाहूया आपण राज्य. आता दक्षिणेकडून आपण राज्य पाहूया. सर्वात खाली आहे केरळची राजधानी तिरुअनंतपुरम, त्यानंतर तामिळनाडूची राजधानी चेन्नई आहे, जुन्या काळात याला मद्रास प्रांत किंवा मद्रास म्हटलं जातं. त्यानंतर केरळच्या वरी इकडे आहे कर्नाटक, कर्नाटकची राजधानी बेंगलुरू किंवा बंगळूर आहे. त्यानंतर गोवा, गोवाची राजधानी पणजी आहे. त्यानंतर महाराष्ट्र, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. गुजरातची राजधानी गांधीनगर. त्यानंतर राजस्थान, राजस्थानची राजधानी जयपूर आहे. त्या ठिकाणी पुढे पंजाब, पंजाबची राजधानी चंदीगड. त्यानंतर हरियाणा, हरियाणाची सुद्धा राजधानी चंदीगड. इथं एक गोष्ट महत्वपूर्ण लक्षात घ्या, चंदीगड 3 राज्याची राजधानी आहे. एक चंदीगड ही केंद्रशासित प्रदेश, त्याची सुद्धा राजधानी चंदीगड, आणि आणखीन 2 पंजाब आणि हरियाणा या 2 राज्याची राजधानी सुद्धा चंदीगड आहे. त्यानंतर हिमाचल प्रदेश शिमला, हे झाली इकडची बाजू. आता दक्षिणेकडून आपण पूर्व भारत पाहूया किंवा ईस्टर्न साइड ऑफ इंडिया. तामिळनाडूच्या नंतर या ठिकाणी आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशची राजधानी जुन्या काळामध्ये 2014 सुरुवात तेलंगणा निर्मिती झाल्या वेळी 2014ला आंध्र प्रदेश तेलंगणा दोन्हीची राजधानी हैदराबाद होती. आता आंध्र प्रदेशची राजधानी नवीन अमरावती हे आहे आणि तेलंगणाची राजधानी हे हैदराबाद ही जुनी आहे. त्यानंतर तामिळनाडू झालं, आंध्र प्रदेश झालं, तेलंगणा झालं. लक्षात राहू द्या, सर्व परीक्षेला हा प्रश्न आलाय की तेलंगणाची राजधानी काय आहे? हैदराबाद. आंध्र प्रदेशची राजधानी सध्याची काय आहे? अमरावती. त्यानंतर उडीसा भुवनेश्वर. त्यानंतर पुढे पश्चिम बंगाल, पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता, सॉरी पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता हे लक्षात राहू द्या. त्यानंतर एक पुढचं उत्तरेकडील राज्य आहे सिक्कीम, सिक्कीमची राजधानी गंगटोक. आता हे झाले भारताच्या पूर्वेकडला भाग. आता पाहूया उत्तर पूर्व भारत किंवा नॉर्थ ईस्ट इंडिया, हा खूप महत्वाचा भाग आहे. अनेक राजधान्या याच ठिकाणाहून आलेल्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात वरचा जो भाग आहे अरुणाचल प्रदेश, इटानगर, आसाम, दिसपूर, त्यानंतर या ठिकाणीच नागालँड, कोहिमा, मणिपूर, इम्फाळ, मिझोराम, मेघालय, शिलाँग, मिझोराम, ऐजॉल आणि त्रिपुरा, आगरताळा ह्या झाल्या उत्तर पूर्व भारताकडील राज्य आणि राजधान्या. आता मध्य भारतामधले राज्य आणि राजधान्या पाहूया आपण. त्यामध्ये वरच्या बाजूला येते उत्तर प्रदेश, लखनौ, त्यानंतर मध्य प्रदेश, भोपाळ, त्यानंतर बिहार, पटना, छत्तीसगड, रायपूर किंवा अटलनगर, किंवा त्यानंतर झारखंड, रांची, त्यानंतर उडीसा आपण पाहिलं भुवनेश्वर, त्यानंतर छत्तीसगड, झारखंडची राजधानी झारखंडची रांची, छत्तीसगडची रायपूर, मध्य प्रदेश भोपाळ, त्यानंतर महाराष्ट्र मुंबई. आता मध्य कोणतं राहिलं राज्य? तेलंगणा सुद्धा झालेलं आहे. असे सर्व राज्य आपण पाहिलेले आहेत, लक्षात घ्या. एखादं राज्य राहिलेले आहे का? खाली केरळ, तामिळनाडू, कर्नाटक झालेला आहे, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र, पणजी, सॉरी महाराष्ट्र, मुंबई, गोवा, पणजी या सर्व राज्य राजधान्या आपण पाहिलेल्या आहेत. आणि या राज्य राजधान्या, state and their capitals आणि union territories and their capitals एखादी राहिली असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. एखादी चूक झाली असेल तर नक्कीच नक्कीच कळवत चला. अजमेर सर दिल्ली अकॅडमी अशाच महत्वपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. जय हिंद, जय भारत.